Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगराध्यक्ष पदासाठी विक्रमदादा ताड आघाडीवर. संयमी, मदतीला तत्पर व्यक्तिमत्वामुळे नागरिकात वाढतोय जनाधार. आगामी जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक रंगात येऊ लागली असून शहरात सध्या विक्रमदादा ताड यांचे नाव मोठ्या चर्चेत आहे. संयमी, लोकाभिमुख व सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी पुढाकार घेणारे विक्रमदादा ताड हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार म्हणून पुढे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विक्रमदादा यांचे वडील कैलासवासी शिवाजीराव ताडसर हे तालुक्यात एक आदरणीय आणि प्रभावी व्यक्तिमत्व होते. शिवसेनेच्या कार्यात त्यांनी मोठे योगदान दिले होते व त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आजही जतमध्ये आहे. या कुटुंबाचा राजकीय आणि सामाजिक वारसा आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. त्याचप्रमाणे विक्रमदादांचे बंधू कैलासवासी विजय ताड यांनी नगरसेवक म्हणून जत शहरात उल्लेखनीय कार्य केले होते. त्यांच्या कार्यकाळात नगरपरिषदेत त्यांचा चांगला प्रभाव होता आणि त्यांना विकासाच्या अनेक उपक्रमांना गती दिली होती. विक्रमदादा ताड यांच्या संयमी स्वभावामुळे, सर्व समाज घटकांशी सुसंवाद ठेवण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे तसेच मदतीस तत्पर असलेल्या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये त्यांच्या नावाची चर्चा जोर धरत आहे. जर भारतीय जनता पक्षाने त्यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पुढे केले तर भाजपला ही निवडणूक तुलनेने सोपी होऊ शकते, अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. जत शहरात सध्या विक्रमदादा पुढे या, जतचा विकास करा अशी घोषणा अनेक कार्यकर्ते देताना दिसत आहेत. पुढील काही दिवसात पक्षाच्या उमेदवारीची घोषणा होताच या चर्चेला अधिक वेग वेग येईल हे निश्चित. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.